नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील ते लाल रंगाचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. सूरज त्या दिवशी मुंबईवरून त्याच्या गावी कोकणात जायला निघाला होता. त्यावेळी ट्रेनच्या सर्व तिकीट्स फुल असल्याने तेव्हा सूरजने स्लीपर बसची तिकीट काढली होती. सूरजचा अशा स्लीपर बसने प्रवास करण्याचा तो पहिलाच अनुभव होता. शेवटच्या क्षणाला तिकीट काढल्याने त्याला त्या स्लीपर बसमधील लास्टची सिंगल अपर सीट मिळाली होती. संध्याकाळी 5 वाजेच्या दरम्यान सूरजला त्या ट्रॅव्हल्सवाल्यांनी त्या नाक्यावरच्या स्टॉपवर येऊन थांबायला सांगितलं होतं. तसं ठरल्याप्रमाणे सूरज बसच्या वेळेच्या 10-15 मिनिटं आधीच त्या स्टॉपवर येऊन थांबलेला. एक पाठीची बॅग आणि 2-3 दिवसांच्या कपड्यांची एक हँडबॅग अशा 2 बॅग्स त्याने घेतलेल्या. प्रवासात खाण्यासाठी म्हणून आईने त्याला जेवणाचा डबासुद्धा दिला होता, ज्यात दुपारी जेवणासाठी बनवलेलं उरलेलं मटण आणि 3 भाकऱ्या आईंनी त्याला दिलेल्या. सूरज त्या प्रवासाच्या दिवशी सकाळी ऑफिसला जाऊन हाफ डे करून आला होता. आल्यावर पटापट तयार होऊन आपल्या बॅग्स घेऊन तो त्या स्टॉपवर आलेला. एवढ्या धावपळीनंतरही गावी जत्रेला जाण्याचा आनंद सूरजच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्ट दिसत होता. तसं मग 10-15 मिनिटे वाट पाहिल्यावर 5 वाजेच्या दरम्यान स्लीपर बस स्टॉपवर आली. ती स्लीपर बस सामान्य बसेसपेक्षा जरा मोठीच आणि फारच आकर्षक दिसत होती. सूरजने बसच्या डोअरवर त्या बस क्लीनरला तिकीट्स दाखवल्या आणि तो आपलं सामान घेऊन मागे शेवटच्या सीटवर जाऊ लागला. ती बस बाहेरप्रमाणे आतून सुद्धा तितकीच आकर्षक दिसत होती. एका बाजूला वर खाली 2-2 सीट्स आणि दुसऱ्या बाजूला वर खाली 1-1 सीट अशी एकंदर ती सीटिंग अरेंजमेंट होती. आणि प्रत्येक सीट ही व्यवस्थित पडद्यांनी झाकून ठेवण्याची अरेंजमेंटसुद्धा देण्यात आलेली. सूरज ते सगळं कौतुक न्याहाळतच मागे आपल्या अप्पर सीटवर आला. आपलं सामान एका बाजूला व्यवस्थित लावून सीटला लागूनच असणाऱ्या पायऱ्यांनी चढत तो वर त्याच्या जागेवर जाऊन बसला. तसं मग बस सुरू झाली.
आणि सूरजचा तो गावाकडचा प्रवास सुरू झाला. सूरज असाच हेडफोन लावून गाणी ऐकत खिडकीबाहेर मागे पडणारं ते शहर पाहत होता. पण त्या प्रवासात त्याच्यासोबत पुढे काय घडणार होतं याची त्याला जराशीही कल्पना नव्हती. असाच मग काही वेळ निघून गेला. रात्रीचे 8 वाजले असतील. त्यांची बस आता हायवेला लागली होती. बाहेर मस्त थंड हवा सुटलेली. त्यात सूरजची सीट ही नॉर्मल सीटपेक्षा उंचावर असल्याने खिडकीतून चांगलाच हवेचा झोत आत शिरत होता. त्यातच सूरजचा डोळा कधी लागला त्याला कळलंच नाही. कदाचित सकाळी ऑफिसमधून हाफ डे करून डायरेक्ट प्रवासाला सुरुवात केल्याने सूरज जरा दमलासुद्धा होता, त्यामुळे त्याला झोप लागली होती. त्याचा मग थेट डोळा उघडला तेव्हा रात्रीचे 10 वाजले होते. हायवेवरूनच जाणाऱ्या एका ट्रकच्या हॉर्नच्या आवाजाने त्याला जाग आली होती. गाडी तेव्हा हायवे शेजारीच एका ठिकाणी थांबली होती. तसं सूरजने खिडकीबाहेर डोकावून पाहिलं. गाडी जेवणासाठी एका धाब्यावर थांबलेली. बाहेर त्या धाब्यावर इतर 7-8 ट्रॅव्हल्सच्या बससुद्धा लागल्या होत्या. त्यात सूरजची बस ही शेवटी हायवेला लागूनच थांबवण्यात आली होती. बसमधील सर्व प्रवासी अगोदरच खाली उतरून जेवायला गेलेले. बसचा क्लीनर खाली उतरून ड्रायव्हरच्या समोरची ती काच साफ करत होता. सूरजने विचार केला, आता जर आपण खाली गेलो आणि परत वेळेत जेवण नाही झालं तर आपली गाडी सुटायची आणि इकडे इतक्या बसेस लागल्यात म्हटल्यावर आज धाब्यामध्ये सुद्धा नक्कीच गर्दी असणार. त्यापेक्षा आपण इकडे जागेवर बसूनच डबा संपूयात, असा विचार करून सूरजने त्याच्यासोबत आणलेला डब्बा बाहेर काढला. त्यात आईने मटण आणि भाकऱ्या दिल्या होत्या. सूरजने तसा आपला डबा खोलला तसा आईच्या हातच्या त्या झणझणीत मटणाच्या वासाने सूरजला काही राहवलं नाही आणि त्याने थेट आपल्या डब्यावर ताव मारला. हायवेवरून एखाद दुसरी गाडी पास होताना खिडकीतून दिसत होती. त्या हायवेच्या पलीकडच्या बाजूला मात्र संपूर्ण माळरान पसरलं होतं, जिकडे दूर दूरवर दाट काळोख पडला होता. बाहेर सगळीकडे तो रातकिड्यांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. सूरज असाच खिडकीबाहेर बघत डबा खात बसलेला आणि तोच सूरजचं लक्ष रस्त्याच्या पलीकडे उभ्या असणाऱ्या एका बाईकडे गेलं. हायवेवरून पास होणाऱ्या एका कारच्या हेडलाईटच्या प्रकाशात त्याला काही क्षणासाठी रस्त्याच्या पलीकडे असणाऱ्या त्या बाईची झलक दिसली होती. तिचा पेहराव हा गावातील एका बाईसारखाच होता. जुनी साडी, डोक्याला भलमोठं कुंकू. ती एक टक समोर सूरजलाच पाहत होती. पण ती गाडी तिकडून पास होताच ती बाई पुन्हा त्या अंधारात कुठेतरी गायब झाली.
सूरजला वाटलं ती कोणीतरी गावातलीच बाई असावी, जी तिच्या घरी जात असेल किंवा ती त्या धाब्यावर कामाला असेल. असा विचार करून सूरजने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. सूरज तसा खाली मान करून दुसरा घास खाणार तोच अचानक त्याला त्या खिडकीवर एक थाप ऐकू आली. सूरज तसा जरा दचकलाच. त्याने आवाजाच्या दिशेने खिडकीबाहेर पाहिलं आणि तो पाहतो तर काय, बाहेर खिडकीबाहेर तीच बाई उभी होती. त्या खिडकीतून तिचा चेहरा अगदी स्पष्ट समोर दिसत होता. तिने तसा तिचा एक हात पुढे केला आणि ती सूरजकडे हातवारे करून खाण्यासाठी काहीतरी मागू लागली. सूरजला काही क्षणासाठी काहीच कळलं नाही. त्याने फक्त आपल्याकडची एक भाकरी आणि त्यावर थोडंसं मटण टाकून ते तिला देऊ केलं. तिला ते देऊन सूरज पुन्हा पुढचा घास खाण्यासाठी खाली वाकणार तोच तो एकदम भानावर आला आणि भीतीची एक तीव्र सनक त्याच्या डोक्यात गेली. त्याला त्या भर थंडीत सुद्धा घाम सुटला, कारण त्याला पटकन लक्षात आलं की तो तर त्या अप्पर सीटवर बसलाय आणि या उंच अशा स्लीपर बसच्या वरच्या खिडकीजवळ कोणत्या सामान्य माणसाची उंची पोहोचणार नाही. मग ती बाई कशी काय एकदम खिडकीबाहेर उभी होती? त्याने पटकन समोर खिडकीबाहेर पाहिलं तर ती बाई तिकडून अचानक गायब झालेली. सूरज मात्र आता प्रचंड घाबरला होता. त्याने पटकन ती खिडकीची काच लावून घेतली आणि तो खिडकीचा पडदासुद्धा सरळ केला. तोवर इकडे बसमधील सर्व प्रवासीसुद्धा जेवण करून परत बसमध्ये येऊ लागले. सूरज मात्र इतका घाबरला होता की तो कोणाला काही विचारूच शकला नाही. तो गपचूप पांघरून ओढून झोपून गेला, कारण त्याला खात्री होती की ती खिडकीत दिसलेली बाई ही नक्कीच भूत होती. कारण इतक्या 11-12 फूट उंचीवर अगदी समोर उभं राहणं सामान्य माणसाला शक्यच नव्हतं. कदाचित सूरजने सोबत आणलेल्या त्या मांसाहाराच्या वासाला ती अमानवीय शक्ती आकर्षित झालेली. पण नशीब नकळत का होईना सूरजने तिला तिचा वाटा दिला आणि ती तिकडून निघून गेली. पण जर सूरजने तसं नाही केलं असतं तर सूरजसोबत काय झालं असतं? ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे नक्कीच कमेंट्समध्ये लिहून कळवा. पण तोवर आजपुरता मी तुम्हा सर्वांचा निरोप घेतो. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन कथेसोबत.